शिवबाचा छावा येत कसं नाही मला प्रयत्नच करणार. शिवबाचा छावा मी कॉपी नाही करणार.
आईबान जन्म दिला, लहानाच मोठ केलं, धडधाकट शरीर दिलं, रक्ताच पाणी केलं. झालं गेलं जाऊ दे, आता पुन्हा नाही करणार.
शिवाचा छावा मी कॉपी नाही करणार. शिवाचा छावा मी कॉपी नाही करणार.
वर्गात बसलं शिकवताना तरच काही कळलं, लिहून घेतलं सांगितलेलं तरच हात वळलं.
काही कळलं.
तास बुडवून गावात ना आता नाही फिरणार. शिवाचा छावा मी कॉपी नाही करणार. शिवाचा छावा मी कॉपी नाही करणार. चांगलं ते चांगलं, वाईट ते वाईट, फुकटात यश मिळवायला सगळेच पटाईट. कसल्याची संगत आता नाही धरणार. शिवबाचा छावा मी कॉपी नाही करणार. अभ्यास म्हणजे काय ते आता मला कळकळ कळते. प्रश्न तयार झाला की उत्तर भी मिळते. नियम, व्याख्या, सूत्र सारी तोंड पाठ करणार. शिवाचा छावा मी कॉपी नाही करणार. शिवाचा छावा मी कॉपी नाही करणार. एकवीसशे दोन तास रोज त्याचा अभ्यास, लेखन, वाचन, पाठांतर नाही म्हणणार बास. ढाचन टिपण नाही मग प्रश्न मीच तयार करणार. शिवाचा छावा मी कॉपी नाही करणार. शिवाचा छावा मी कॉपी नाही करणार. मामलेदार, कलेक्टर लई मोठं व्हायचं, जगसार पुढे गेल मग नाही राहायचं. एवढं मनावर घेतल्यावर वनार म्हणजे वनार. शिवबाचा छावा मी कॉपी नाही करणार. येत कसं नाही मला प्रयत्नच करणार. शिवाचा छावा मी कॉपी नाही करणार.